36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे. लोकसभा निवडणूक जाहीर होताच अमरावती जिल्ह्याचे राजकीय पुढारी सैरावैरा दौरे करू लागलेत. अमरावती जिल्ह्यातील मेळघाट हा अतिदुर्गम भाग म्हणून ओळखला जातो. आदिवासींच्या समाधानासाठी भाजप आणि काँग्रेसचे उमेदवार वाटेल ते शक्कल लढवत आहेत. काँग्रेस पक्षाचे उमेदवार बळवंत वानखडे यांनी संपूर्ण मेळघाट पिंजून काढलाय, तर नवनीत राणांनी आदिवासी महिलांना साड्यांचं वाटप करून दिलासा दिलाय. परंतु आदिवासी महिलांनी साड्या बघताच या बोगस साड्यांचा विरोध केलाय की आम्हाला या बोगस साड्या नकोय, 50 रुपयांची ही साडी आहे, आमची किंमत एवढीच आहे का, असा सवाल आदिवासी महिलांनी थेट नवनीत राणांना केलाय. कंपनीने खराब साडिया दी है, अगली बार अच्छी साडिया दूंगी, असं नवनीत राणांनी सांगितलंय. परंतु महिलांचे समाधान झालं नाही. त्यांनी राणांनी दिलेल्या साड्यांची होळी साजरी केली. बहुतांश मेळघाटमध्ये कुठल्याच प्रकारच्या सोयी सुविधा नाहीत. बहुतांश गावाला रस्ते नाहीत. गावात आरोग्य सुविधा नाहीत. शिक्षणाची सोय नाही. बहुतांश गावात लाईन नाही. बहुतांश गावात वीज नाही. देश स्वतंत्र होऊन 75 वर्ष होऊन गेलेत. आम्ही असेच जीवन जगायचं का? आमच्या मेळघाटमध्ये लोकप्रतिनिधींचं लक्ष का नाही, असा सवाल आदिवासींनी केलाय. लोकसभा निवडणुकीसाठी अनेक नेते मैदानात उतरलेत. एकीकडे बळवंत वानखडे यांनी आपली संपूर्ण ताकद लावली आहे, तर दुसरीकडे नवनीत राणांनी आपली कंबर कसली आहे. येणाऱ्या निवडणुकीमध्ये अमरावती जिल्ह्याचे खासदार कोण असेल याकडे संपूर्ण अमरावती जिल्ह्याचं लक्ष लागलं आहे. न्यूज G9 महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी मंगेश इंगळे, अमरावती.